खानदेशात दर्जेदार, निर्यातक्षम आणि मध्यम दर्जाच्या केळीला अपेक्षित दर नाही. वाढलेली आवक आणि हंगामी फळांची रेलचेल यांचा दरावर परिणाम झालेला आहे. कमाल दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल केळ्याला मिळत आहे. देशामध्ये बाजरीचे दर स्थिर, पुढील दोन महिन्यांमध्ये दरात वाढ अपेक्षित. बाजरीला सध्या बाजारामध्ये चोवीसशे ते सत्तावीसशेच्या दरम्यान दर मिळतोय. बाजारपेठेत मक्याचे दर स्थिर. इथेनॉलमध्ये तांदूळ आणि ऊसाचा वापर वाढल्यामुळे दरांना फटका. तिन्ही हंगामात मक्याच्या उत्पादनामध्ये वाढ, दर दोन ते अडीच हजारांच्या दरम्यान. पंतप्रधान आवास योजनेतील धुळकात पडलेली हजारो घरं विकण्याकरता म्हाडानं अत्यल्प उत्पन्न गट तसंच पीएमएवाय या योजनेतील लाभार्थ्यांना झटपट कर्ज मिळावं याकरता वित्तीय संस्थेची नेमणूक केली आहे. मीरा भाईंदर महापालिकेमध्ये तीनशे अठ्ठावन्न जागांकरता भरती करण्यात येणार आहे. त्यामध्ये अभियंता, लिपिक, प्लंबर, फिटर, इलेक्ट्रिशियन, चालक, बालवाडी शिक्षिका यांचा समावेश. बीडच्या निंबा गणेश परिसरामध्ये सततच्या पावसामुळे कोबी पीक सुद्धा सडून गेले. शेतीसाठी जो केलेला खर्च आहे तो निघत नसल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसलेला आहे. यंदाच्या गणेशोत्सवात जलप्रदूषण टाळण्याकरता नवी मुंबई महापालिका एकशे एकोणचाळीस कृत्रिम तलाव तयार करणार. कृत्रिम तलावांच्या जागा परिमंडळ आणि अभियांत्रिकी विभागामार्फत निश्चित केल्या जाणार. जालन्याच्या गेवराई बाजारामध्ये मोसंबीच्या बागेमध्ये गुडघाभर पाणी साचलं. गेल्या दोन दिवसांपासून मोसंबी बाग पाण्याखाली असल्यानं शेतकरी चिंतेत. मराठा समाजाला आरक्षणाचा हक्क मिळावा या मागणीकरता गती देण्यासाठी आयोजित करण्यात आलेली मराठा आरक्षण रथयात्रा सुरू झालेली आहे. पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी साकडं घालून या यात्रेला झाली सुरुवात. श्रावण महिन्यामुळे केळीची मागणी वाढली. बाजारातील केळीचा पुरवठा मर्यादित असून केळीचे भाव टिकून आहे. सध्या सरासरी पंधराशे दोन हजार रुपये यांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे शेतकऱ्यांना भाव मिळतोय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.